विचुंबे गावचे सरपंच प्रमोद भिंगारकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये अनेक संघांनी भाग घेतला होता. आमदार प्रशांत ठाकूर यांनीही सरपंच प्रमोद भिंगारकर यांना शुभेच्छा दिल्या. तसेच नेते मंडळी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
करेल. हे छायाचित्रण होत आहे. आयुष्यामध्ये सगळ्याच गोष्टी आठवणीत राहतात असं नाही, परंतु वाढदिवस म्हटला, अभिष्ट चिंतन सोहळा म्हटला तर हा दिवस नक्कीच लक्षात राहतो. आणि छायाचित्र
प्रथम आज आमचे लाडके सरपंच प्रमोद भिंगारकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मागील दहा वर्षापासून ते ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करत होते आणि यंदा प्रथमच या मागील एक वर्षातून पूर्ण झालं नाही आमचं, थेट सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये ते निवडून आलेले आहेत. आणि बलराम पाटील सरपंच असताना त्यांनी पण कुस्त्यांच्या स्पर्धा त्यांच्या वाढदिवसामध्ये भरवतात दरवर्षी, परंतु आता काहीतरी वेगळं पारंपरिक, हे आपला कबड्डी हा खेळ आहे, पारंपरिक खेळ आहे आणि त्याच्या माध्यमातून ही नवीन पिढी आहे, हा खरा अतिशय कसरतवाला खेळ आहे आणि त्याच्याकडे बऱ्यापैकी आता दुर्लक्ष झाले मधल्या काळामध्ये. पूर्वी शाळेमध्ये असताना आपण पाहायचो की कंपल्सरी कबड्डी खेळवली जायची आणि मधल्या काळामध्ये या खेळाकडे दुर्लक्ष होऊन सर्व नवीन पिढी क्रिकेट करत जास्त ओढ आहे त्यांचा, पण तो असं मर्दानी खेळ असं मला वाटतं. आणि या खेळाच्या माध्यमातून एक शरीरदृष्टी लहानपणापासून जर सवय लागते कसरतीची मुलांना आणि एक ॲथलेटिक चांगल्या प्रकारचे तयार होतात याच्या माध्यमातून असं वाटतं. आणि ती स्पर्धा त्यांनी अगदी चांगला विचार करून भरवली आणि याच्या माध्यमातून या नवीन पिढीला आणखी स्फूर्ती आणि प्रेरणा मिळेल आणि भविष्यात याच खेळाडूमधून काही चांगले देशात आलेले सैनिक, पोलीस डिपार्टमेंट भरती होणारे आपले जवान हे इथून मिळले जातील आणि एक चांगला उपक्रम त्यांनी राबवलाय असं मला वाटतंय.
त्या खेळाडू जे आहे आलेले आहे त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
तालुक्याच्या बाहेरून खेळाडू जे आलेले आहेत तसं त्यांनी प्रयत्न केला होता याच्या माध्यमातून आणि असं वाटतं की ही स्पर्धा मोठ्या भव्य प्रमाणात व्हावी तसे प्रयत्न केल्यामुळे त्यांनी त्याप्रमाणे कॉन्टॅक्ट केले. चांगलं जे कुठल्या आता वेगवेगळ्या शाळांमधून ते स्पर्धक आलेले आहेत आणि त्यांनी त्याच्या प्रयत्नातून ते झालेलं आहे आणि मेहनत घेतलेली आहे त्यासाठी. आणि तुम्ही बघता इथे असं भव्य दिव्य असं आयोजन केलेलं आहे ज्याच्या माध्यमातून स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे आता केली जात आहे. हे सर्व श्रेय या आमच्या सरपंच आणि त्यांचे आमचे सहकारी जे आहेत हे त्यांना आहे. त्यांना पुन्हा एकदा मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि भविष्यात असे चांगले चांगले उपक्रम त्यांनी राबवावे आणि चांगले कामं त्यांच्या हातून होतील अशी आम्हाला आशा आहे आणि त्यासाठी आमचं सर्वांचं त्यांना सहकार्य नेहमीच राहील आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी थांबतो.
खरंच युवा जनरेशन सरपंच त्यांच्यावर स्पर्धा ठेवलेल्या आहे आणि विकास कामांचा त्यांनी ओघ चालवला आहे. या संदर्भात प्रेक्षकांना शुभेच्छा कशा द्या?
प्रथम
या विचुंबे ग्रामपंचायत नवनगर सरपंच जरा पहिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. चांगला कार्य करतो. माझ्यानंतर तो सरपंच आहे, त्यामुळे तो मला त्याच्या कामाचे पद्धत किंवा काम करण्याची जे त्याच्या विकासाची कामं करतो, त्याचप्रमाणे आता हे क्रीडा स्पर्धा जी घेतल्या आहेत, मी तर दरवर्षी माझ्या कुस्तीच्या स्पर्धा दर वर्षी वाढदिवसाला म्हणजे पंधरा वीस वर्ष तर मी सतत तो कार्यक्रम राबवत होतो. त्याचप्रमाणे त्यांनी आज जो नवीन उपक्रम राबवला त्यात मुलांना चांगली प्रेरणा मिळावी. नाही तर आज आजकाल हे सगळी मुलं मोबाईलच्या दुनियेत व्यस्त आहेत. हे सगळं न घडावं किंवा चांगली माणसाची तब्येत आणि चांगलं राहावं, त्यामुळे मी खरोखर त्यांना धन्यवाद देतो. त्या अशा स्पर्धा मला तर वाटतं सर्वच वाढदिवसांनी साजरा करावा, तर कोणत्या ना कोणत्या स्पर्धा भरवाव्या आणि मुलांना त्याच्याबद्दल प्रेरणा मिळावी. त्यामुळे मी त्यांना सर्व शुभेच्छा देतो आणि.
काय सांगाल, तुमच्या वाढदिवसानिमित्त आज कबड्डीच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
काय नाही, काय आता हा जो वर्ष आपला दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत आणि इथं आपण विचुंबे, देवद, उसरले शहरीकरण झालेलं आहे आणि शहरीकरण झाले असल्या कारणाने हे जे खेळ आहेत किंवा स्पर्धा आहेत, त्या स्पर्धा ह्या भागात झाले पाहिजे. आता मी किंवा माझे सर्व सहकारी, आम्ही मागच्या महिन्यात जेव्हा आमची या विषयावर माझी मिटिंग झाली तेव्हा आमचं ठरलं की आपण कबड्डी स्पर्धेचं आयोजन करूया. मग आम्ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचा निमित्त, मग माझ्या वाढदिवसाचा निमित्त, आजच्या या निमित्ताने आम्ही तो स्पर्धा आमच्या इथं पहिल्यांदाच भरवल्या त्या विचुंब्यात. अशा टाईपच्या स्पर्धा किंवा कबड्डी स्पर्धा पहिल्यांदाच होत आहे.
आज कुठेतरी महाराष्ट्रामध्ये एक रायगड जिल्हा, पनवेल तालुका कबड्डीसाठी एक एक मानला जाणारा एक तालुका होता, रायगड जिल्हा होता, तर आता कुठेतरी हा क्रेज कमी होत आहे आणि तुम्ही आज दाखवून दिलं की या शहरी भागामध्ये कबड्डी स्पर्धा आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, आता आमदार साहेबांच्या माध्यमातून पनवेल तालुक्यातले आपले पनवेलचे धारावीचे आमदार माननीय प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून कबड्डी स्पर्धेचे वर्षभरातून बऱ्याचदा कार्यक्रम होत असतात, स्पर्धा होतच असतात. आमच्या नमो चषकमध्ये पण होत असतात किंवा रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या माध्यमातून सुद्धा या स्पर्धा होत असतात. आणि आमचा आता शहरीकरण भाग वाढल्यामुळे मला सुद्धा किंवा आमच्या सहकार्यांना वाटलं या भागात सुद्धा स्पर्धा झाली पाहिजे, त्याच्यामुळे या स्पर्धा पुढे सुद्धा चालू राहतील.
तुम्ही या खेळाडूंना काय शुभेच्छा देता? त्याला नंतर पुढे भवितव्यामध्ये काय स्टेडियमचं काय आयोजन असेल का, की पुढच्या वाढदिवसात तुम्ही नक्की स्टेडियममध्ये एक स्टेडियम असं तयार कराल पनवेल तालुक्यामध्ये कबड्डी स्पर्धेसाठी?
आता आमच्याकडे पहिल्यांदाच होत असल्यामुळे आमच्याकडे अनुभव कमी आहे, पण आम्ही इथं राहणाऱ्या रहिवाशांना किंवा इथं राहणाऱ्या मुलांना किंवा आमच्या ग्रामस्थांना जर आवड असेल तर आम्ही ग्राउंड उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न नक्कीच करू पुढे पुढच्या काळात.